नमस्कार, स्वागत आहे तुमचं Lokmat व्हिडिओमध्ये. मी अश्विनी जाधव केदारी. सध्या मागच्या महिन्याभरापासून मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणामुळे राजकीय वातावरण अक्षरशः ढवळून निघालेलं आहे. आमदार सुरेश धस यांनी याच प्रकरणाच्या संदर्भात अनेक आरोप केलेले आहे आणि हे आरोप ज्यांच्यावर होत आहे ते अर्थात walmik karad, जे मंत्री धनंजय मुंडे यांचे निकटवर्तीय मानले जातात आणि त्यामुळे या संपूर्ण प्रकरणाची जोरदार चर्चा होताना दिसते. एकीकडे मुंडेंचा राजीनामा मागितला जातोय तर दुसरीकडे आता walmik karad सुद्धा अटकेत आहे. पण पुण्यातनं याच संदर्भात एक मोठी घडामोड समोर आलेली आहे. पुण्यातल्या सध्या फर्ग्युसन रस्त्यावर मी आहे आणि ही समोर जी इमारत तुम्ही बघत आहात या इमारतीमध्ये वाल्मिक कराडशी संबंधित असणाऱ्या काही व्यक्तींच्या नावे काही मालमत्ता आहे आणि त्या संदर्भात काही जी कागदपत्र आहेत ती कागदपत्र आता समोर आलेली आहे. मस्साजोग प्रकरणामध्ये ज्योती जाधव या महिलेची सुद्धा चौकशी झालेली आहे आणि या महिलेच्या नावावर या ठिकाणी या, ही जी प्रॉपर्टी आता सध्या तुम्ही बघत आहात तर यामध्ये सहाशे दहा आणि सहाशे अकरा नावा अकरा नंबरचे जे ऑफिस स्पेसेस आहे या ऑफिस स्पेसेसची खरेदी झाल्याची कागदपत्र आता समोर आलेली आहे. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे walmik karad ज्यावेळी फरार होता त्या फरार तो त्याच दरम्यान पुण्यामध्ये होता आणि ज्योती जाधव नावाची जी कोणी व्यक्ती आहे या व्यक्तीचं पुण्यामध्ये सुद्धा घर आहे आणि पुण्यामध्ये या व्यक्तीच्या घरी walmik karad असल्याचं सुद्धा मागे बोललं जात होतं, त्या, त्या संदर्भात अशी चर्चा सुद्धा घडली होती. आणि आता या व्यक्तीच्या नावाने या ठिकाणी या बिल्डिंगमध्ये दोन ऑफिस स्पेसेस आहे आणि या व्यतिरिक्त सहा म्हणजे एकूण हे दोन आणि या व्यतिरिक्त आणखी चार ऑफिस स्पेसेस सुद्धा वाल्मिक कराडशी संबंधित असणाऱ्या ज्या कोणी व्यक्ती आहे त्या व्यक्तींच्या नावावर या ठिकाणी ऑफिस स्पेसेसची खरेदी झाल्याचा आरोप जो आहे तो आमदार सुरेश धस यांनी केला होता. काही दिवसांपूर्वी पुण्यामध्ये याच संतोष देशमुख हत्या प्रकरणाच्या संदर्भात जे काही मोर्चे आणि आंदोलन झालं होतं त्यावेळी सुरेश धस हे पुण्यात आले होते आणि पुण्यात यावेळी त्यांनी माध्यमांशी बोलताना हा आरोप केला होता की बीड आणि परळीमध्ये गुन्हेगारीच्या माध्यमातून जो काही पैसा अमाप पैसा कमवलेला आहे walmik karad आणि त्याच्या साथीदारांनी, त्या पैशातूनच अशा प्रकारे मुंबई पुण्यासारख्या ठिकाणी काही गोष्टींची खरेदी विक्री झालेली आहे, अमाप घोटाळा याच्यामध्ये झालेला आहे असा आरोप एकीकडे आमदार सुरेश धस करतायत. त्यामुळे या संपूर्ण प्रकरणामध्ये आता तरी ज्योती जाधव या नावाच्या व्यक्ती या व्यक्तीच्या नावे दोन ऑफिस स्पेस खरेदी झाल्याची कागदपत्र जी आहेत ती कागदपत्र आता समोर आलेली आहे. त्यामुळे आता या संपूर्ण प्रकरणामध्ये ईडीची सुद्धा एंट्री होऊ शकते का हे पाहणं आता महत्त्वाचं ठरणार आहे. दरम्यान सुरेश धस या आमदारांनी जे आरोप केले होते त्या आरोपाला कुठेतरी पुष्टी देणारे या घटना आता समोर येताना दिसत आहेत.
पुण्यातल्या फर्ग्युसन रस्त्यावर ही जी मालमत्ता या ठिकाणी खरेदी करण्यात आलेली आहे त्याची साधारण बाजारभावानुसार, आजच्या बाजारभावानुसार साधारण काही कोटींच्या घरामध्ये याची खरं तर किंमत या ठिकाणी आपल्याला मानता येईल, कारण मुख्य हा फर्ग्युसन रस्ता आहे आणि ही भली मोठी इमारत आहे. यामध्ये दोन ऑफिस स्पेसेस ज्या आहेत त्या त्यांची खरेदी या ज्योती जाधव नावाच्या ज्योती जाधव नावाची जी व्यक्ती आहे तिच्या नावानं झालेल्या आहे. त्यामुळे आता कुठेतरी या संपूर्ण प्रकरणामुळे walmik karad यांचे पाय आता आणखी खोलात जाण्याची शक्यता एकीकडे वर्तवली जाते आहे. त्यामुळे या संपूर्ण प्रकरणामध्ये आता ईडीची कारवाई व्हावी अशी मागणीच आमदार सुरेश धस यांनी केली होती आणि त्यानुसार आता काही कागदपत्र सुद्धा समोर आलेली आहे. खरं तर त्यांनी सहा ऑफिस स्पेसेसची सहा गाळे साधारण ऑफिस स्पेसेस या बिल्डिंगमध्ये आहेत असा आरोप आमदार सुरेश धस यांनी केला होता, पण त्यातले दोन दोन जागांची कागदपत्र जी आहे ती सापडलेली आहे. उर्वरित चार जागांची कागदपत्रे आणखी कुणाच्या नावावर आहे याचा तपास आता कदाचित घेतला जाईल, पण तुर्तास ही दोन जी आहेत ऑफिस स्पेसेस ही याची कागदपत्र तर आता सापडलेली आहे. त्यामुळे आता ईडी याच्यामध्ये एंट्री करते का आणि ईडीच्या ईडी कडनं काही कारवाई केली जाते का हे पाहणं सुद्धा महत्त्वाचं ठरणार आहे. पण एकूणच रोज नवनवीन कारनामे जे आहेत वाल्मिक कराडचे ते आता समोर येऊ लागलेले आहेत. पुण्यातली ही जी मालमत्ता आहे याचे कागदपत्र उघड झालेले आहेत. आणखी कुठल्या ठिकाणी walmik karad आणि त्याच्या साथीदारांनी काही मालमत्ता खरेदी केली आहे का, याची कागदपत्र काही सापडतायत का, याचा तपास आता जोरानं सुरू होईल. तुर्तास आता जी माहिती झाली आलेली आहे तो पुण्यातला हाच फर्ग्युसन रस्ता आहे आणि हीच ती इमारत आहे ज्या इमारतीमध्ये दोन ऑफिस स्पेसेस सध्या तरी त्याची कागदपत्र आढळून आलेली आहे. या संदर्भातले सगळे अपडेट्स आम्ही लोकमतच्या माध्यमातून या सगळ्या प्रेक्षकांना वेळोवेळी पुरवत राहू. या संपूर्ण प्रकरणाचा पाठपुरावा लोकमतच्या माध्यमातून सुद्धा आम्ही घेत आहोत. या संदर्भातले सगळे अपडेट्स आम्ही वेळोवेळी तुम्हाला पोहोचवत राहू. तुर्तास इथेच थांबते. पुण्याहून अश्विनी जाधव केदारी, लोकमत व्हिडिओ.